नमस्कार मित्रांनो, Megha and Spruha vlogमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज एकादशी आहे. एकादशीनिमित्त आमच्या कॉलनीमध्ये कार्यक्रम ठेवला आहे. भजन कीर्तन सोहळ्याचा कार्यक्रम ठेवला आहे. तर तिथेच मी चालले आहे. माझी तयारी सुरू आहे आता जाण्याची. स्पृहा माझ्याबरोबर येत नाही आहे. मी तिला म्हटलं चल माझ्याबरोबर, तर ती नाही म्हणाली. तिला बोरिंग वाटते तिकडे जाण्यासाठी. तिची कॅडबरी मला जाता जाता मिळाले. इथे मी जाता जाता विठुरायाला आणि रुक्माईला असं दोघांना 21-21 पोत्याचं असं पोतं घेतलेलं आहे. दोन्ही पण विठुराया आणि रखुमाई देवीला पोतं घेऊन मी आता कार्यक्रमाला जात आहे. आमच्या कॉलनीमध्येच आहे, जवळच आहे, घरापासून 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. संध्याकाळचे वाजले आहेत 7 आणि आता कार्यक्रम ठेवला आहे. रेग्युलर सिम्पल अशी साडी नेसले मी. रेग्युलर सिम्पल असंच आवरले, कारण का जवळच जायचं आहे, जास्त कुठे लांब जायचं नाही आहे आणि भजन कीर्तनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे जास्त काय आवरलं नाही आहे. जसं घरामध्ये असते तसं सिम्पल रेग्युलर आवरून मी आता निघाले. मी इथे येऊन पोहोचले तेव्हा ऑलरेडी कार्यक्रम सुरू झालेले, भजनाला सुरुवात झालेली आहे. तर आपण आता विठुरायाच्या भजनाचा आनंद घेऊया.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आहे या अभंगा, विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची खेळाची, अभंगाला जोड नाही, ओवाळीत जीव माझा सावळे विठाई, विठ्ठला माय बापा जन्मभरी पूजा.
त्यानंतर सगळ्यांनाच अशी विठुरायाची चंदनाची चंदन हळद कुंकू आणि बुक्का असे मिळून एक अशी टिकली लावण्यात आली आहे, जशी मला लावली आहे ते.
पाहतो विठ्ठल होई येना, शब्द केली जोडा जोडी, शब्द केली जोडा जोडी, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. सोहम शब्दांचा मारा वचेना, सोहम शब्दांचा मारा वचेना, विठ्ठल कापूर दिला, विठ्ठल कापूर दिला, जणी म्हणे विठ्ठला, जणी म्हणे विठ्ठला, जियेन सोडी मी रे तुला, जियेन सोडी मी रे तुला, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, हो, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
येऊ कधी एक वेळ पंढरीला, येऊ कधी एक वेळ पंढरीला, येऊ कधी एक वेळ पंढरीला. विटेवरी हात कटेवरी हात तुझे विटेवरी उभा.
नंतर स्पृहाला पण यावंसं वाटलं, ती एकटीच घरात होती, त्यामुळे ती म्हणली चला जाऊया मम्मीकडे, म्हणून ती पण आले आता आणि तिला पण चंदनाची टिकली लावली.
स्पृहा आल्यानंतर.
आमचं भजन कमी आणि मस्करी थट्टा जास्त सुरू झालेली आहे.
तुझ्यामध्ये सुख आणि दुःख देवा तुझ्यामध्ये, स्वस्थ कर बसता तार मजला याच वेळा, स्वस्थ कर बसता तार मजला याच वेळा, धाव विठ्ठला पाव विठ्ठला, धाव विठ्ठला पाव विठ्ठला, येऊ कधी एक वेळ पंढरीला, येऊ कधी एक वेळ पंढरीला, येऊ कधी एक वेळ पंढरीला. मुखामध्ये देवा तुझे नाम सदा घेता, दुःख आणि दारिद्र्य हे नाही उरले आता. कवी केले दासांचे वंदन नाथा, कवी केले दासांचे वंदन नाथा, तूच तारणारा मारणारा विठुराया, तूच तारणारा मारणारा विठुराया. धाव विठ्ठला पाव विठ्ठला, धाव विठ्ठला पाव विठ्ठला, येऊ कधी एक वेळ पंढरीला, येऊ कधी एक वेळ पंढरीला, येऊ कधी एक वेळ पंढरीला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
हरी ओम विठ्ठला. पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम विठ्ठला, पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम.
कृष्ण हरी जय जय राम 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 कृष्ण हरी. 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 कृष्ण हरी. जय जय राम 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 कृष्ण हरी. जय जय राम.
आज दत्तांचा गुरुवार आला, आज दत्तांचा गुरुवार. रे भगवंता किती अंत आता पाशी अनंता, किती अंत आता पाशी अनंता, दर्शन दे रे भगवंता, दर्शन दे रे भगवंता, दर्शन दे रे भगवंता. माया तुझ्याची सेवा पुंडलिकाची, माय तुझ्याची सेवा पुंडलिकाची, भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची, भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची, ऐसे निवावे तुझे गुणवंता, ऐसे निवावे तुझे गुणवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. मूर्ती विठ्ठलाची ऐसे दान देसी प्रिय भगवंता ऐसे दान दे. माझा म्हणे मना स्वप्नात आले माझ्या मने.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
देवाच्या दारी फुलांना
आनंदी छंदी
आणि चालून छान ही संधी.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
दर्शन घेऊ. चल ग सखे पंढरीला.
जय हरी विठ्ठल.
हरी ओम विठ्ठला, ओम विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हरी ओम विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
अशा प्रकारे आमच्या कॉलनीमध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम खूप उत्साहामध्ये पार पडला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.